दहशतवादाबाबत सोयीची भूमिका नसावी, निषेध करणं हेच तत्व असलं पाहिजे. दहशतवाद्यांवर निर्बंध लादण्यात कोणताही संकोच नसावा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ब्रिक्स परिषदेत आवाहन. ब्रिक्स शिखर परिषदेत दहशतवादाविरुद्ध अतिशय ठोस पाऊल उचलत सदस्य राष्ट्रांनी संयुक्त जाहीरनाम्याद्वारे पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा केला निषेध, दहशतवादाविरुद्ध लढण्याची वचनबद्धता केली व्यक्त. ब्रिक्स शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विविध देशांच्या प्रमुखांशी साधला संवाद, विविध क्षेत्रातील द्विपक्षीय संबंधांचा घेतला आढावा. आंतरराष्ट्रीय पातळीवर कोणताही करार करताना भारतीय शेतकऱ्यांच्या हितालाच प्राधान्य दिलं जाईल, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांची ग्वाही. ब्रिक्सच्या अमेरिका विरोधी धोरणांशी सुसंगत असणाऱ्या देशांवर दहा टक्के आयात शुल्क लावण्याचा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा इशारा. बर्मिंघम इथं झालेल्या अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेच्या दुसऱ्या सामन्यात भारताचा इंग्लंडवर ऐतिहासिक विजय. कझाकिस्तानमधल्या अस्ताना इथं सुरू असलेल्या जागतिक मुष्टियुद्ध चषक स्पर्धेत भारताची चमकदार कामगिरी, तीन सुवर्ण आणि पाच रौप्य पदकांची कमाई. आशियाई पॅरा तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धेत जागतिक क्रमवारीत अग्रस्थानी असलेल्या भारताच्या हरविंदर सिंगची दोन सुवर्ण पदकांसह तीन पदकांची कमाई. आणि राज्यात अनेक ठिकाणी पावसाची दमदार हजेरी. कोल्हापूर आणि नाशिकमधल्या धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू. पालघरमध्ये आज शाळांना सुट्टी जाहीर. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी सोनल चव्हाण आपलं स्वागत.